गुड मॉर्निंग मित्रांनो, काय चालू आहे तुमचं? उठले का तुम्ही? चला, आता जस्ट उठलोय. आज संडे, मंडे. तर बघू आज मंडेचा दिवसभराचा प्रवास काय करतोय आम्ही, काय नाही, सगळं दाखवणार ए टू झेड. आणि इथून पुढे बी सगळं दाखवणार का कशा प्रकारे आम्ही शूट करतो, काय ब्लॉगिंग ब्लॉगिंग काय कुठं नाही कुठं नाही, सगळं दाखवणार. तोपर्यंत चला, लव you. नमस्कार, गुड मॉर्निंग. पहिलं उठले उठले आपलं महत्वाचं काम, बाकीचे उद्योगानंतर. हे बघ, हे बघ, एवढाच चुना लावा लागतो, जास्त लावला तर कातडे निघते. तर मापात हत्ती पहा अजून इथं.
नमस्कार मित्रांनो, आज एक नवीन ब्लॉग आलेला आहे. त्या ब्लॉगची लिंक वर दिलेली आहे, त्या लिंकवर टच करा आणि मस्त ब्लॉग बघा, शेवटपर्यंत बघा. सगळ्यांना सांगते, कारण खास हा ब्लॉग ड्रायव्हरसाठी आहे. मी काय बोललेली, काय नाही, काय घटना झालेली ते शंभर टक्के ह्या ब्लॉगमध्ये आहे, पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, ब्लॉग आलेला आहे,
धन्यवाद. जा प जाऊन पहा, आपला ब्लॉग आलेला आहे.
त्या लिंकवर टच करा.
चला, आता आपण जाणार आहे शंभूला गोटन, डायरेक्ट बुंग पल्सर घेऊन. चला तर बघू काय होते पुढे.
तुम्हाला वाटत असन आम्ही कुठं चाललो. मी काय अजून आंघोळ वगैरे केलेली नाही आहे. पाणी तापलं होतं पण आजूनी घेतलंय, झाडून वगैरे मारलं. हे बघा भांडे वगैरे पडलेले आहेत. पण आता आज कोणवार आहे तुम्हाला हे माहीतच आहे बरं का. पण आम्ही कुठं चाललेलो आहे हे तुम्हाला माहीत पाहिजे का नाही, त्यामुळं मी काही सांगणार नाही जोपर्यंत आम्ही त्या लोकेशनवर जात नाही. हे बघा, ही साडी आज घालणार आहे मी मस्त आज एकदम, आणि छान छान व्हिडिओ पण काढणार आहे. आणि तुम्हाला आता आजू गेलेला आहे आंघोळीला, आजूची आंघोळ झाली असन. आता मी मला पाणी ठेवून आंघोळ वगैरे करणार आहे. तुम्हाला दाखवते मी पुढं काय होतंय काय नाही. इकडं आजू आंघोळीला गेलेला आहे. ओके.
तर मित्रांनो, आता जस्ट आंघोळ बिंघोळ सगळं ओके झालेलं आहे. मसाला फासाला मारते ही आपली राणी. आता मी चाललोय दूध आणायला, कारण दूध नाही आलेलं आज, कारण त्यांना मॅसेज टाकून पण त्यांनी दूध नाही आणलं, त्यामुळे आता दूध आणायला चाललोय. तर दाखवतो काय होतं. आमच्या चौकातले रोड काय जरा गदळ पण.
आता मित्रांनो फायनली सगळं आवरलेलं आहे आमचं. मॅडम नटती खटती अजून. आता जायचं आहे शंभूला. सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ. शंभूला जायचंय. बाकी रे.
हाय सगळ्यांना, आम्ही आता शंभूला चाललेलो आहे आणि पुढं कसा प्रवास होतो तो दाखवतो आम्ही.
चला बाय बाय.
हे बघा मित्रांनो, आम्ही फायनली मंदिरात आलो आणि तुम्हाला तर माहिती आहे सोमवारी कशासाठी जातात मंदिरात. मस्त दर्शन, भरपूर दिवस झाले की वेळ नव्हता भेटत आम्हाला दर्शनाला, पण आज काढला वेळ आणि आलेलो आहे दर्शनाला. हे बघा मंदिर, लोकेशन किती छान आहे बघा या मंदिरापासलं. एवढं मोठं पटांगण आहे. हे बघा आजी चाललाय, इथं चप्पल सोडावं लागते. हे बघा फुलं नाही आणली हो. हे खिशात टाका फोन.
हे बघा शिवकालीन मंदिर आहे.
आणि आमचं मित्रांनो दर्शन वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या, पूजा वगैरे झाली. खरं नाही खूप असं भारी मंदिर आहे आणि लोकेशन पण छान आहे नाही का, शू शूटसाठी वगैरे. हे बघा मंदिर आणि सगळं इथं दगडाचं बांधकाम आहे आणि जुनं आहे एकदम जुनं, अजून ते क्रॅक सगळं नाही झालेलं. म्हणजे पहिले बांधकाम किती भारी व्हायचे आणि आताचं इटाचं बांधलं का दोन चार वर्षात ते उलत आहे, काय लय अवघड आहे. पण ते देवाचं ते देवाचं असतं, त्यात काही विषय नाही. ते चला पुढं काय करताय दिवसभरात बघू आपण. सकाळची सुरुवात तर शंभूपासूनच झाली, बघू. तर नमस्कार मित्रांनो, फायनली हे बघा मंदिराच्या बाहेर आलोय, सगळं झालंय दर्शन वगैरे. आता हे बाई आपली राणी इथं आहे आणि आपण आता निघणार आहे जस्ट घरी. आणि दिवसभर काय भांडणं होते काय होते जरा बघू. चालतंय, ओके बाय बाय. आत्ता आलोय जस्ट घरी,
गर्दी आहे तर तुमचा लेक दिन त्यांना म्हणा इथे ना ते ड्युटी टाइमनी पाचशे रुपये दिला का सारा.
आता इथं आलोय. हे बडबड करते शुभांगी राव ओके मंडळी. शुभांगी काहीतरी खायला बनवती, आपण बघू काय खायला बनवती.
मित्रांनो मस्त शाबू बनवते. आज सोमवार आहे ना, त्यामुळे मस्त शाबू शेंगदाणा वगैरे भाजून बनवायला लागलेली आहे. तुम्ही काय नेमकं उपासाला खाणार आहे ते कमेंट करून सांगा बरं का.
तर मित्रांनो बघा एक दीड तास खाल्लं, एक दीड तास झाल्यानंतर मॅडमनी दिले उली उली खायला. बघा पोटा भरायचं नाही याच्यात, काय सांगावं तुम्हाला. तर बघू आता काय इथं बातम्या बघतोय, काय मोदी कोणा संग गेले, कुठं अजित पवार कोणा संग गेले, कोणते नेते कोणा संग गेले, बघतोय चाललंय बातम्याच बघायचं काम. तर पहिले फायनली मित्रांनो आता दर्शन वगैरे सगळं झालंय आमचं, सगळी पूजा वगैरे केली.
मित्रांनो मस्त जेवण झालंय बिलय, मस्त खाल्लं पेलं. आता लय आता असं वाटायला झोपून जावं, पण तसं काही करता येणार नाही. गाडीवर गेलते त्यामुळे कपडे बिपडे भरपूर आहे. हे पहा खाल्लंय पसरलंय आणि वरून म्हणतो ढिरी वाढू राहिली माझी. जेवल्यावर झोपल्यावर लगेच ढिरी वाढणार का नाही सांगा बरं. आता सांगता येत ना पण काम काहीतरी पाणी बिणी भरायला लावते. पोटाला पाणी भरा भरा ना, ढिरी वाढ कमी होती. पाणी भरतील ते, काय हरकत नाही. चला पुढच्या ब्लॉग मध्ये दाखवतो काय होतं काय नाही, आजू कसा पाणी होतो काय. ओके. हे बघा मित्रांनो, आता मला भांडत होता, म्हणत होता की इंस्टाग्राम उचकायचंय का काय करायचंय. बघा कसं इंस्टाग्राम उचकत आहे, दिसतं का?
दिसतं का जरा सुधारण्याची पोरं ते डायलॉग नाही का, मोबाईल पायी पोरं एकल कुंडी झाली, ते असं ग गंमत आहे. घरात बघा एवढा राडा पडलेला आहे, मरणाचा राडा पडलाय. आता किचनमध्ये दाखवू शकत नाही मी, पण या माणसाला कवाचं म्हणलं mobile edit sorry video edit कर, अजून करतो. उठला बघा, उठला बघा, पळाला बघा, फॅन लावितो. हे पहा हसतो पहा. हम्म आता आमदारासारखा बसन, खातो पेतो, ढेरी पाय किती आली. हम्म काय म्हणणं आहे तुमचं सांगा बरं,
काय करावं लागतं.
काय म्हणणं आहे? मग चांगली करायची फॉरेनची. आ
आता गावात तरी असं ते चुका चुकी बसून द्यायचं आहे. सकाळी झोपतो म्हणलं तर ते नाही म्हणी. नाही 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 नाही. ह्या
हा चालला बघा आता गार गार पाणी घेईन. काय कामच नाही आम्हाला, उठल्या पडल्या खायचं प्यायचं बसायचं. हे असं केल्यानं कसं व्हायचं सांगा बरं मित्रांनो.
व्हायचं व्हायचं तसं.
आ कष्ट करावं लागतं का नाही? कष्ट केल्याशिवाय मार्ग नाही, काही नाही, असं मा मत आहे. एक मिनिट हा, फोन आला एक सगळ्यांनी. चार्जिंग बिर्जिंग मस्त आयती वैती इथं आणली. अयो सिस्टमॅटिक बोर्ड म्हणजे झळ नाही लागली पाहिजे, इथंच पाहिजे बोर्ड फिल्ड. बघा अजून हसत आहे बिनलाज. ब ब ब ब ब काही खरं नाही. सुधार जरा, सुधार सुधार थोडं सुधार.
सुधरू उद्या बिद्या सुधरू दे उद्या बिद्या.
हा
आता काय नाही एवढं सुधारायला.
काय घेतं काय माहिती नाही मग. त्याला कावाची म्हणलं ती काच लटकव, काच लटकना, तर काच लटकव ना आपण.
हे का मी
आ
आपणार बन बन न करणार आहे मायच्या नको डोकं खराब करायली रे.
अरे पण ते मस्त भारी दिसत तिथं, लाव ना असं, त्याच्यावर मूर्ती बिर्ती ठेवायची. आ
तू ग बस का मार बीर खाती ते सांग. कसं तुला योग्य वाटतं? गप बसायला योग्य वाटतं का मार खायला?
संसार करतो का भातुकलीचा खेळ खेळतो? काम सांगितलं की कंटाळाच करतो बाबा तू.
हा, आणि तू काय करते?
हा
काय धंदे होती काम करू.
नाही नाही तूच करतो. आता धुणं चार पाच बकेटा धुतल्यात, ते कोणी गावातल्या लोकांनी धुतल्या काय?
हं, तू आज धुतलं बाबा.
आता भांडे घासायचं घास बरं तू, दाखवते लोकांना तरी तूच करतो सारं काम. आ
बरं ना, थांब ना, उठतो बस.
घास ना, उठ ना मग लगेच उठ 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 उठ, तकलीफ नाही घेत तू, उठ.
हा, तकलीफ घेऊ नको.
भांडी बिंडी घास आणि मांडून लगेच मांडून ठेव. संध्या
लगेच लगेच कसं तर पाच मिनिटात
स्वयंपाक बिपाक करू मस्त आपण. सोमवार आहे ना, मग तुला जेवायला नाही लागत का? गेली लाईट मित्रांनो, बघा लाईटच गेली.
काय किती जड होती.
लाईट सारखी चालली, काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. लाईटवाले हटकून करतात उन्हाळ्यात लाईट घालवतात. उन्हाळ्यात तसं, पावसाळ्यात तसंच, काऊन करतात काय माहिती तसं. हे पा इकडून गेलं इकडून आलं, काय कामच नाही. हे पा तुला जे काम सांगितलं का ते ठेवलं नाही तर खुटू रोटू करू राहिले.
हा.
जा ना, उठ ना, भांडी घास, तेवढीच मी एक झोप काढते.
लाज वाटते का?
मग लाज सोडायला काय हे केलं का काय?
लाज वाटली पाहिजे तुझ्या जीवाला थोडी.
नाही नाही, असं काही नसतं, चलतं संसारात.
चांगला आहे संसार तो.
हम्म. चला, घासणार ना मग भांडी?
खात नाही तिकडे जाळ कर भांड्यात.
बरं बरं, ठीक आहे, ओके. नमस्कार मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग? आता आम्ही मस्त त्या ब्लॉगमध्ये जेवढं बोललेलो आहे त्यातले काही शब्द जर चुकीचे असतील तर कमेंट करून सांगा. ब्लॉग कसा वाटला एकदम हे सांगा. मी आजूला आता भांडी घासायला लावते. आजू घासणारच आहेत भांडी, तसं काय विषय नाही. लव्ह मॅरेजमध्ये चालतं, संसारात पण चालतं. आणि जर आवडला असेल ब्लॉग तर लाईक, कमेंट, शेअर करायला
ए पब्लिक, तुम्हाला वाटतं का आजी भांडे घासीत? आहे पाहिजे तोंड भांडे घासीत मध्ये.
घासूच. आणि लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, सबस्क्रायबर करायला जरा थोडं सबस्क्रायबर करा मित्रांनो. राहू तुमचं काय आमच्या जोडीवर प्रेमच नाही राहिलेलं, त्यामुळे सबस्क्रायबर करत नाही. करा करा तेवढे सबस्क्रायबर.
काय करायचं?
व्हिडिओ एडिट करा तेवढं माझा डायलॉगचा व्हिडिओ.
काय जेवढे पिंकी उगं कदर आण नको, माईच्या खऱ्याने सांगतो तुला, डोक्याच्या उगं मंडई करू नको. सकाळ जाऊन नाही ते काम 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 काही मग काय इंस्टाग्राम किती काय आला मारायला
इंस्टाग्राम उचकाय देऊ का? हम्म, त्या दिवशी पाच मिनिटं इंस्टाग्राम बंद पडलं तर काय अवस्था झाली आणि काय तुमची.
कोणाची? हा
मग तुझं चालतंय, माझं काऊन नाही चालला ना? नेटचा बॅलन्स मार, नेटचा बॅलन्स मारला तरी चालला ना. मग कसं झालं होतं? तसंच पाहिजे, तसंच पाहिजे. हा, किती पैसे झालं म्हणलं तुला कावाचं म्हणलं हे करून दे म्हणून मला व्हिडिओ एडिट कर.
इंस्टाग्राम बंद पडायला त्याला
नुसते व्हिडिओ काढते आणि एडिट करायचे ना आणि पत्त्या नाही. हा,
करू की रे जरा दम काढ की जरा, माणूस उलचाक बसला का लगेच काहीतरी भोंग सांगती.
मग सांगितलंच पाहिजे, त्याशिवाय नाही.
काय सांगितलं पाहिजे?
हा, ढेरी बघ किती पुढे येऊ राहिली.
काय सांगितलं पाहिजे?
खातोय आणि बसतोय, खातोय आणि बसतोय.
डेअरी मग काय करायचं ते शे देवाचं देणगी ती, देवाची देण.
हा, मग काय लोकाला म्हणतो माही ढेरी लय पुढं आली.
कोण म्हणलं लोकाला?
मग कमी करायची म्हणे जेवणा काय चतकोर चपाती खायची म्हणे.
म्हणलंच नाही, काहीच नाही खायला कर बोलशील का आता?
हा, लाज पाहिजे. सकाळीच खाल्लंय, उपास तापासाचं दिवसभर एवढं खात असतात काय? हम्म
अरे ग बैसरा उगे डोकं नका मंडई करू.
तेवढं व्हिडिओ एडिट कर.
तू काम आहे तो आहे ना पिंकी, डोकं खरं सांगतो मी, जाऊ मला वैताग आला ना मी तुला सांगतो.
काय सांगतो?
गडवाकीची मंडई नुसती काय उलचिक उलचिक बसून द्या ना उलचिक माणस.
बस बसायचं काहीच नसतं. गड्या माणसांची काम जेवढी असतात तेवढी करायची असतात.
हा तू काय करती? तू बसल्यावर तू तांबे भरून घेते का?
मग हा, मग का म्हणलं मग तेवढं काम करावं लागत, तेवढं हातकाल का द्यावं लागत.
घेते का? पाणी आण ना बाटली भरून. किती का बारा म्हणली काय काम?
मी नाही करत. बघ बरं त्या किचनवर किती राडा पडला. तू घासणार आहे का भांडी?
मग मी तूच घास आता भांडे, मी घास येतो.
घासायचे ना उशीर.
नाही तेच करतो, तेवढंच राहिलंय.
हम्म, करायचं काय होतं, झिजत नाही माणूस.
नाही काय अडचण नाही.
करायचं तेवढं व्हिडिओ एडिट कर आणि माझ्या आयडिओ व्हिडिओ सोडून दे. आणि यूट्यूबचा पण ब्लॉग एडिट कर, ते पण सोडून दे. आणि थोडं उशीर झाडू बिडू मार, फरशी बिरशी पुस.
अजून काही राहिलं का?
<laughs>
राहिलं काही?
काय?
राहिलं काही काम?
काम नाही, थोडं कर.
लाज वाटू दे रे मायच्यान, थोडी तरी वाटू दे उलशिक मानाची नाही जाण्याची.
हम्म. हम्म.
एवढं काम सांगती.
जेवण करू का?
नाही कर ना स्वयंपाक कर.
इंस्टाग्राम देऊ का उचकाय?
नको नको, इंस्टाग्रामची काय आवश्यकता नाही.
हा मा मोबाईलची तुझ्या मोबाईलची संपली की लगे मा मोबाईल, तो मा मोबाईल संपला की लगे हा मोबाईल, तीन तीन मोबाईल वापरतो, नुसता इंस्टा उचकीत बसतो सार सकाळ.
कुठे आहे तीन माझ्याकडे?
हे काय, हे एक आहे, तो एक आहे, तो एक आहे. हा
तेवढ्याच आहेत तुला, दुसरं काय यायचं? पण जाऊ दे, इमानदारी सांग, जळत येईन तू इंस्टाग्रामवर मी यूज केल्या?
मग जळायलाच पाहिजे.
जळत येईन तू?
हा जळायलाच पाहिजे.
अरे खेवडे जाऊन ये, तुला काही काम नाही वगैरे, शांत बेस.
हम्म. मग काम सोडून इंस्टा वापरायची गरज काय मग असं म्हणणं.
स- मग काय करायचं?
हम्म?
काय करायचं?
घरातली जरा काम करू लागायचे, हातभार लावायचा. ते रात्री जर्किन काढून ठेवले ते तिथंच फेकले.
मग काय करू?
मग जिथले तिथं वस्तू घेतलेली ठेवता येत नाही का?
अरे पण ते तुला आहे ना, को- को- कुठं तरी तुला आहे ना.
असं कोण बोल आलं बाई पण.
हा मला ड्रायव्हरचा फोन आला, काय म्हणतो? हा भाऊ बोल. हजार रुपये, हजार रुपये टाकलेले आहेत की रे.